Worli hit and run प्रकरणी Aditya Thackeray यांनी यावेळी प्रतिक्रिया दिलेली. या प्रकरणात आरोपीला कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे. तसंच सध्या गाडी चालवण्याची पद्धत बिघडत चालली आहे, कायद्याचा दबाव असेल तरच हे प्रकरण आटोक्यात येईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर यावेळी शिंदे गटाचा उपनेता राजेश शहाला अटक झाली, तर मुलगा मिहीर शहा फरार आहे. यावर मी सध्या या प्रकरणाला राजकीय रंग देणार नाही असं त्यांनी सांगितलं.
गाडी चालवण्याची जी पद्धत आहे ती बिघडत चाललेली आहे. मग रॉंग साईड ड्रायव्हिंग असेल, सिग्नल तोडणं असेल, एकंदर वातावरण असं झालं की फिजिकल प्रेझेन्स कुठेतरी आपल्याला कायद्याचा दिसला पाहिजे आणि हा कायद्याचा दबाव असला तरच हे सगळं आटोक्यात येईल. मला कुठच्याही पक्षाचं असलं तरी मी तरी आत्ता ते राजकीय करणार नाही, लगेच राजकीय रंग यायला मी देणार नाही. या भारताचा नागरिक म्हणून माझी ही मागणी राहील की कडक शिक्षा झालीच पाहिजे आणि जो गाडी चालवत होता त्याच्यावर शिक्षा झाली पाहिजे. सगळे एव्हिडन्स आहेत, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आत्ता राजकीय हस्तक्षेप नको याच्यात, ही सगळ्यांची अपेक्षा आहे.
Zee 24 taas.